गेल्या दोन वर्षामध्ये सात प्रकल्पांची घळभरणी ही आपण मराठवाड्यात केली. अडतीस पॉईंट अठ्ठेचाळीस दशलक्ष घनमीटर इतका पाणीसाठा नव्याने निर्माण आपण या ठिकाणी केला. यासोबत आपल्याला कल्पना आहे की सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस ला संभाजीनगर येथे मंत्रिमंडळाची बैठक झाली होती. अनेकांचा प्रश्न आहे की या बैठकीत झालेल्या निर्णयांचं काय झालं. खरं म्हणजे त्याचा सगळा लेखाजोखा या भाषणात सांगणं त्याकरता वेळ मला भरपूर लागेल, तो मी माध्यमांना उपलब्ध करून देईल. पण मी काही ठळक बाबी सांगू इच्छितो की त्यामध्ये घेतलेल्या निर्णयांमध्ये घृष्णेश्वर मंदिर एकसष्ट कोटी रुपये आपण दिले, तुळजा भवानी मंदिर पाचशे एक्केचाळीस कोटीची आपण तरतूद केली, औंढ्या नागनाथ आराखड्याला मंजुरी दिली, मानव विकास कार्यक्रमाच्या अंतर्गत चौऱ्याण्णव बसेस दिल्या, संभाजीनगरला जवळपास या ठिकाणी एकशे पंधरा त्या ठिकाणी बसेस दिल्या, नऊ महामार्गावर I T M S चा जो निर्णय घेतला होता त्याची जून महिन्यामध्ये वर्क ऑर्डर दिली, नऊशे सोळा अंगणवाड्यांची सुरुवात केली, सव्वीस हजार पाचशे नवीन बचत गट तयार करून त्यामध्ये दोन पॉईंट सत्तर लाख महिलांना जोडलं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेच्या अंतर्गत पंच्याण्णव कोटीचा निधी वितरित केला, विविध स्मारके मंदिरे याकरता दोनशे त्रेपन्न कोटी रुपये दिले, तीन हजार एकशे एकवीस कोटीच्या रस्त्यांची कामं ही सुरू केली जी प्रगतीपथावर आहे. हायब्रिड ॲन्युटी मधनं सात हजार सातशे एकोणीस कोटींची कामं आपण सुरू केली. बीड जिल्हा परिषद सत्तर टक्के आपण त्या ठिकाणी इमारतीचं काम पूर्ण केलं. जवळपास चार लाख सिंचन विहिरीपैकी तीस हजार पूर्ण केल्या आणि एक पॉईंट चौदा लाख एवढ्या सिंचन विहिरीची कामं आपण सुरू केली. खरं म्हणजे इतकी कामं आहेत, ही सगळी कामं जर मी सांगू लागलो तर यात भरपूर वेळ जाईल, पण मी एवढंच सांगतो, आम्ही घेतलेली या ठिकाणची जी काही मंत्रिमंडळाची बैठक होती ही केवळ एक औपचारिकता नव्हती, तर त्यात घेतलेल्या एकेका निर्णयावर कारवाई करण्याचं काम हे या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून चाललेलं आहे.